आज आपण मस्त मऊ मखमखीत आणि तोंडाला चव आणणारी हॉटेलपेक्षा भारी अशी डाळ खिचडी तयार करणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे. इथे मी साहित्य घेतलं आहे. एक मोठा कांदा मी उभा कापून घेतला आहे. एक टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचा, बारीक चिरून घेतला आहे. अर्धा लिंबू, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या मी मधून उभ्या कापून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर फोडणीचं साहित्य आहे मोहरी, जिरे, आलं लसूणची पेस्ट आणि मिरची. त्याच्यानंतर मी काही मसाले घेतलेत, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि जिरेपूड. आणि डाळ तांदूळ मी अर्धा तास आधी भिजत ठेवले होते. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ. आता मी ते तांदूळ आणि वाटी डाळीचं जे प्रमाण घेतलं ते या वाटीने घेतले. याच वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेत, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ. तुम्ही जर मसूर डाळ घालणार असाल तर सगळं प्रमाण सेम घ्या. मग तुरीची डाळ आणि मुगाची डाळ थोडीशी कमी करावी लागेल तुम्हाला. आता इथे मी एक कुकरचं भांडं घेतलं आहे. कुकरच्या भांड्यामधले मी धुतलेले तांदूळ आणि डाळ घालणार आहे. हे पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. तांदूळ नितळून झालेले आहेत माझे. आता याच्यामध्ये मी पाणी घालते, भरपूर असं पाणी घालणार आहे मी. आणि थोडीशी हळद घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे चिमूटभर. आता ह्याला मी कुकरला 6 शिट्ट्या काढून घेतल्यात. मी शिजवून घेतल्या डाळ आणि तांदूळ, बघू शकता. आता हे जो तुम्ही चमचा घेतला आहे ना त्याने व्यवस्थित दाबून घ्या किंवा रवीने घोटून घ्या. छान असं स्मॅश होतं. मी याने घोटून घेते. घोटून झालेलं आहे. आता कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालणार आहे मी. सुरुवातीला तेल कमीच घालायचं डाळ खिचडीमध्ये, कारण की नंतर आपल्याला जर तडका द्यायचा असतो त्याच्यातसुद्धा आपण तूप, बटर किंवा तेल वापरतो. त्याच्यामुळे तेल कडकडीत तापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे.
मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालणार आहे. 1 चमचाच मोहरी, 1 चमचा जिरं घातलं आहे. जिरंसुद्धा छान तडतडलं गेलं आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. 2 हिरव्या मिरच्या ज्या उभ्या कापून घेतल्या होत्या त्या घातल्यात. आणि आता इथे बारीक उभा चिरून घेतलेला कांदा घालणार आहे मी. कांदा आपल्याला हलका तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुमचा जर कांदा जास्त असेल ना परतायचा तर तुम्ही थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं ना की कांदा पटकन परतला जातो. कांदा माझा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी व्यवस्थित या स्टेजला मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे. तुमच्याकडे जर आलं लसूणची पेस्ट तयार नसेल तर तुम्ही आलं आणि लसूणचे तुकडे करून छोटे छोटे घालू शकता याच्यामध्ये. नाही घातली तरी चालेल, कारण की शेवटी आपल्याला लसणाचा तडका द्यायचाच आहे. आता इथे मी मसाले घेतलेत, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि जिरेपूड. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकदा. मसाल्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मसाले खाली करपू नये म्हणून 2 चमचे पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. 2 चमचे पाणी घालून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटाला परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे साईडने. थोडीशी कोथिंबीर घालते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण जो शिजवून घेतलेला भात आणि डाळ आहे ती घालणार आहे सगळी. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते.
आता ह्याचा रंग तुम्हाला थोडा फिकट दिसत असेल, पण थोड्या वेळाने व्यवस्थित लाल होईल शिजल्यानंतर छान. थोडंसं पाणी घालते, कारण की डाळ खिचडी ना अशी मखमखीत छान लागते, म्हणून थोडंसं पाणी घालून ह्याला शिजवून घेणार आहे मी आता छानपैकी. चवीपुरतं मीठ घातलं आहे. इथे मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मीठ घालून झाल्यानंतर मी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे त्याला एकदा. आता ह्याला आपण छान शिजवणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आली आहे याला. मग अशी रंग खूप फिकट दिसत होता, आता झाला आहे थोडा तरी डार्क. ह्याला मी 2 ते 3 मिनटं शिजवून घेतल्यानंतर याच्यावर फोडणी घालणार आहे. खिचडी मस्त शिजली आहे आपली. मला आता ह्याच्यावर मस्त असा तडका देणार आहे मी, लसूणचा तडका. त्याच्या आधी मी कसुरी मेथी असते ना ती भाजून घेते थोडीशी. गॅसवर कडनं तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातली आहे 1 चमचा. हे आपल्याला अगदी 2 सेकंद परतून घ्यायचे, लगेच कडक होते ही. एका प्लेटमध्ये काढून घेऊन पुन्हा तेच कडनं ठेवलं, 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घातलं आहे. तुम्ही तूप, बटर किंवा तेल काही वापरू शकता. तेल कडकडीत तापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यात. आता या लसणाचा कलर ना आपल्याला गोल्डन असा गुलाबी टाईप असतो ना तसा करून घ्यायचा आहे, हलकासा गुलाबी करून घ्यायचा आपल्याला. इथे लसूण भाजला जातो तोपर्यंत जी कसुरी मेथी असते ना ती चुरून घेते आणि खिचडीवर घालून घेते. लसूणसुद्धा आपला परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा कलर बदलला आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे. 1 चमचा लाल तिखट घातलं मी, थोडंसं घातलं अजून वरतून, व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
एक लाल मिरची घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान असा तडका दिला आहे. अशी आपली मस्त चमचमीत डाळ खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यासोबत तुम्ही पापड, लोणचं, कांदा काहीही घेऊ शकता तोंडी लावायला. थंडीच्या दिवसात अशी गरम गरम डाळ खिचडी मस्त मस्त लागते. किचनमध्ये जास्त वेळ काम करायला सुद्धा नको. आता हे सर्व करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. Thank you.